रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. सर, थायराॅईड साठी काय घरगुती उपयोग आहे का? तर थायराॅईडसाठी घरगुती उपयोग इतके आहेत, लक्षात ठेवा. त्यामधील मी फक्त एक दोन सांगतो. तर त्यापैकी तुम्ही कोणताही करू शकता. आता थंडीच्या दिवसामध्ये गाजर मिळतात, लक्षात ठेवा. एक गाजर चांगलं देशी गाजर असावं, अर्ध बीट, बीट माहीत आहे सर्वांना, सफरचंद, की ज्या सफरचंदामध्ये रस असला पाहिजे आहे. सफरचंद दोन प्रकारचे असतात, लक्षात ठेवा. त्यामध्ये रस असलेलं सफरचंद अर्धच घ्यायचं, किंवा तुम्ही हा डोस वाढवू बी शकता, पण सुरुवातीला करताना 1, 2, 3 दिवस तुम्ही हा अशा पद्धतीनं बनवायचा आहे. आणि अर्ध डाळिंब, या डाळिंबामधील दाणे हे सगळे मिक्सरमध्ये एकत्रित करायचं आणि यांचा रस काढायचा. रस आता हे सगळे पदार्थ स्वच्छ धुवून घेणं आवश्यक आहे. तर रस तयार करताना तुम्हाला हे सांगायची आवश्यकता नाही आहे. आणि तयार झालेल्या रसामध्ये जर कमी वाटलं, थोडंसं कमी वाटलं तर थोडंसं त्यामध्ये पाणी घाला. आणि तयार झालेल्या रसामध्ये किंवा रस तयार करतानाच पुदिना एक पान जर त्याच्यामध्ये घातलं नाही तर थोडंसं मीठ, काळं मीठ मिळतं बघा, पुदिन्याचं पान अगदी योग्य. आणि हे व्यवस्थितरित्या तयार केलेला रस सकाळी सकाळी अनुशापोटी घ्या, तुम्हाला तुमचा थायरॉइड पूर्णपणे बरा होऊन जाईल. एक तुम्हाला वजनाचाही प्रॉब्लेम असेल, कारण थायरॉइड ज्याला असतं त्याचा वजन हे वाढतं, लक्षात ठेवा. वजनाचाही प्रॉब्लेम असेल, थायरॉइडचाही प्रॉब्लेम आहे आणि वजनाचाही प्रॉब्लेम आहे, मग अशा व्यक्तीने हा दुसरा मी आत्ता जो सांगतोय प्रयोग तो तुम्ही करू शकता. आपणाला दुधी भोपळा माहीत आहे, लांब मिळतो तो, त्याच्यावरची साल काढायची पूर्णपणे आणि थोडासा म्हणजे कापून आपणाला जेवढा रस पाहिजे तेवढा या दुधी भोपळ्याचा पूर्णपणे रस काढायचा, मात्र याच्या बिया नको आहेत, लक्षात ठेवा. आणि या दुधी भोपळ्याचा रस काढल्यानंतर या रसामध्ये तुम्हाला चवीनुसार काही बी टाकू शकता. समजा तुम्हाला लिंबाचा रस आवडत असेल किंवा पुदिनाचं पान आवडत असेल, लिंबू जर टाकलं तर अगदी सायट्रिक ॲसिड असतं लिंबामध्ये, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं पचन संस्था आणि हार्मोनल बॅलन्सचं कार्य व्यवस्थितरित्या हे दोन्हीच्या दोन्ही रेसिपी व्यवस्थित करू शकतात.
फार तर आणखीन तिसरा एक सांगतो, परंतु कोणता तरी एक करा. तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर हे जे शेवटी भोपळ्याचा आणि आता मी सांगतोय फ्लॅक्स सीड, ज्याला जवस म्हणतात. आता जवस माहीत आहे, सर्वांना माहीत आहे. ते जवस काय करायचं, चमच्याभर जवस किंवा बारीक कुटून ते रात्रीच भिजत घालायचं काचेच्या ग्लासमध्ये, एक पाणी अर्धा ग्लास आणि त्याच्यामध्ये हे बीज कुटलेलं बारीक केलेलं असू द्या किंवा हाय तसं घातलं तरी सुद्धा चालतंय. आणि सकाळी सकाळी हे फ्लॅक्स सीड जे आहेत ते चावून खायचं किंवा ह्याची पावडर करून ती दह्यात थोडीशी घालून, थोडंसं तिखट त्याच्यामध्ये घालून, लक्षात ठेवा, हे फ्लॅक्स सीड तुमच्या शरीरामध्ये तुम्ही याच्याबरोबर नाश्त्याला सुद्धा हे तुम्ही वापरू शकता. म्हणजे फ्लॅक्स सीड थोडीशी जशी चटणी तयार करतो फ्लॅक्स सीडची जशी चटणी, फक्त याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल वापरायचं नाही, कारण मुळताच त्याच्यामध्ये फ्लॅक्स सीडमध्ये त्याला जवस म्हणतात किंवा आंबाडीचं बी आहे हे, लक्षात ठेवा, आंबाडीचं बीज असंही म्हणजे ज्याच्या त्याच्या ह्यानी प्रथा आहेत. यामुळं यामध्ये ओमेगा 3 जे फॅटी ॲसिड्स आहेत ते असल्यामुळं लक्षात ठेवा वजन तुमचं पूर्णतः या उपायाने कमी केलं जातं. थायरॉइडचेही सगळे प्रॉब्लेम तुमचे दूर होतात. आणि बऱ्याच स्त्रियांना बरं का गर्भ न जाण्यासाठी किंवा गर्भवती न होण्यासाठी थायरॉइडचा प्रॉब्लेम हा असतोच. आणि थायरॉइडचा प्रॉब्लेम असला की हार्मोनलचं संतुलन होत नाही, पूर्णपणे डिस्टर्ब झालेलं असतं आणि त्याच्यामुळं गर्भधारणाही होत नाही. तर पहिल्यांदा ज्यांना मुलं होत नाही त्यांनी आपणाला थायरॉइड डिसऑर्डर काय आहे का, थायरॉइडचा कुठला डिसीज आहे का, हे प्रथम खात्री करून घ्या आणि मग नंतर तुम्ही, नाहीतर तुम्हाला तो डिसऑर्डर असायचा आणि तुम्ही मूल होण्यासाठी प्रयत्न करत असाल तर that's wrong. झालेली सेवा तुम्हा सर्व भक्तजनांच्या चरणी अर्पण करून तुम्ही कमेंट्स करा त्या त्या पद्धतीचे व्हिडिओ. माझ्याकड देण्यासारखं एवढं आहे, भगवंतानी एवढं काही दिलेलं आहे, तुम्ही जे काय बोलाल त्याच्यावरती माझ्याकडे देशी औषध आणि एक दोन नव्हे तर अनेक औषधांचा म्हणजे या बुद्धीमध्ये वाचन एवढं माझं जबरदस्त आणि यांनी पेशंट बरे झालेले. लक्षात आलं का तुमच्या? हे कुठल्याही प्रकारचं मी पाहतोय आणि ते पाहून तुम्हाला सांगतोय वगैरे असं नाहीये. तर तुमच्याकडं असणारं नॉलेज हे माझ्याकडं असणारं हे तुम्हाला देतोय, तुम्ही ते पुढं फॉरवर्ड करावं एवढीच माझी भगवंताच्या चरणी प्रार्थना. सेवा तुमच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.